जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांचे रिक्त असलेले पदे भरा या मागणीसाठी विद्यार्थ्यांनी केले जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. जालना जिल्ह्यात जिल्हा परिषद शाळेची ठिकठिकाणी शिक्षकांच्या रिक्त पदांमुळे दयनीय अवस्था झाल्याचे चित्र जिल्ह्याभरात पाहायला मिळत आहे. या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील रिक्त शिक्षकांच्या जागा भरण्यात याव्या, शिक्षकांच्या नियमबाह्य पदनियुक्त्या रद्द करून शिक्षकांना कार्यालयीन कामापासून दूर ठेवावे, मूळ शाळेवर अध्यापनाचे कार्य करू द्यावे या मागणीसाठी बळीराजा फाउंडेशनचे अध्यक्ष नारायण लोखंडे यांनी काही विद्यार्थ्यांना समवेत घेऊन जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक अनोखे आंदोलन केले आहे. यावेळी त्यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शेकडो गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलांना समवेत घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय गाठत जिल्हाधिकाऱ्यांना व प्रशासनाला चांगलेच धारेवर धरत रिक्त असलेले शिक्षकांचे पदे भरावे या मागणीसाठी हे आंदोलन केले आहे. या प्रसंगी जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी या सर्व विद्यार्थ्यांना व आंदोलनकर्त्यांना आपल्या दालनात बोलवून लवकरच रिक्त असलेले शिक्षकांचे पदे भरले जाईल अशी ग्वाही या आंदोलनकर्ते विद्यार्थ्यांना व बळीराजा फाउंडेशनचे अध्यक्ष नारायण लोखंडे यांना दिली आहे.
मी नारायण रमेश लोखंडे, राहणार बरांदा लोखंडे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज आम्ही विद्यार्थ्यांच्या वतीने, पालकांच्या वतीनं कलेक्टर ऑफिस शाळावर आंदोलन केलं. आमची प्रामुख्याने मागणी अशीच आहे की जालना जिल्ह्यामध्ये अगोदर 600हून अधिक रिक्त जागा आहे शिक्षकांच्या आणि या जागा रिक्त असताना अगोदर विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर मोठा परिणाम होत असताना जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना आणि शिक्षणाधिकारी कैलास दातखिळ यांनी शिक्षकांच्या नियमबाह्य प्रतिनियुक्त्या करून शिक्षकांना अक्षरशः लिपिकाचे कामं दिले, गट समन्वयक केलं, शालार्थ समन्वयक केलं, शिष्यवृत्तीचे कामं दिले. यामुळं आमच्या हक्काचे शिक्षकांनी ऑफिसला ठेवल्यामुळं एवढ्या जागा रिक्त असताना नियमबाह्य प्रतिनियुक्ती रद्द करण्यासाठी आम्ही आज त्यांच्याकडे मागणी करण्यासाठी इथं आलो आहे. या अगोदर आम्ही भोकरदन येथे आंदोलन केलं, स्वातंत्र्यदिनी जिल्हाधिकारी कार्यालयात येथे केलं. मंत्री अब्दुल सत्तारांनी त्यावेळेस आमची मध्यस्थी करून जिल्हाधिकारी पांचाळ साहेब आणि शिव मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांना नियमबाह्य प्रतिनियुक्ती रद्द करण्याच्या सूचना दिल्या होत्या, परंतु ते दखल घेत नाही. त्यामुळे आज आम्ही शाळा भरली आहे.
का बरं, कशामुळे आणले विद्यार्थी? तुमचा अडचण काय नेमकी?
सर, आमच्याकडे विषय असा आहे की शिक्षकांची रिक्त जागा खूप आहे आणि एवढ्या जागा रिक्त असताना जे उपलब्ध शिक्षक होते आमचे त्यांना नियमबाह्य पद्धतीने लिपिक केलं गेलं, शाळेत समन्वय केलं गेलं आणि गट समन्वय केलं. त्यामुळे प्रामुख्याने आमची अशीच मागणी की त्या शिक्षकांना तात्काळ शाळेवर पाठवा आणि विद्यार्थ्यांना शिकवू द्या.
याचा परिणाम काय झाला विद्यार्थ्यांना?
विद्यार्थी परिणाम होतोय सर, कारण शिक्षक नसल्यामुळं 3-3 4-4 वर्ग, 150-150 मुलं एकत्र एका शिक्षकाला बघावं लागत आहे. त्यामुळे त्यांना कोणता विषय कोणत्या वेळी शिकवावा, शिक्षकांना मोठा प्रश्न पडला आहे.
विद्यार्थी आणि त्यांचे पालक इथे आले होते. त्यांची मुख्यत्वे मागणी होती की जे साधारणतः 20 जिल्ह्यामध्ये शिक्षक डेप्युटेशनवर आहेत त्यांना परत शाळेवरती शिक्षणासाठी परत त्यांना नियुक्ती परत देण्यात यावी. काही कार्यालयीन कामकाजासाठी त्यांची सेवा अधिग्रहित तालुका कार्यालयामध्ये करण्यात आली होती, पंचायत समिती कार्यालयामध्ये करण्यात आली होती आणि ती रद्द करावी अशी त्यांची मागणी होती. जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना मी याबाबत आज चर्चेला बोलवलं आहे आणि त्यामध्ये चर्चा करून यामध्ये परत त्या ऑर्डर्सबद्दल काय करता येईल तर त्याबाबत आज चर्चा करून निर्णय घेण्यात येईल.
सर, यांना कधीपर्यंत शिक्षण मिळतील अंदाजे?
जे डेप्युटेशनचे शिक्षक आहेत ते आज चर्चा करून त्याबाबत निर्णय घेण्यात येईल आणि इतर जी पर्यायी व्यवस्था असेल, काही शाळांमध्ये विद्यार्थी जास्त आहेत आणि शिक्षक कमी आहेत तर त्याचीही एक समायोजनाची प्रक्रिया आहे, त्याबाबतही मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी चर्चा करून त्याबाबत योग्य ते निर्णय घेण्यात येईल. त्या पद्धतीनं सद्यस्थितीमध्ये त्यांच्या शैक्षणिक प्रयोजनासाठी ज्या पद्धतीने नियोजन करता येईल ते नियोजन आज करण्यात येणार आहे.
सर, यही बात आप हिंदी में बता सकते हैं?
शिक्षक पाहिजे, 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 शिक्षक पाहिजे.
राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा. शिक्षक द्या, शिक्षक द्या, शिक्षक द्या, शिक्षक द्या.